जय शिवराय मित्र हो, मी hRishabh todankar आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, मी आता आहे तो म्हणजे कोंबे गावातल्या खाडीत आणि इकडे आता मी तुमका खाडीत खाडीमधले मासे पकडताना, कुर्ले पकडताना आपण खूप वेळा बघितला आहे, पण आता आहेत ना मी तुमका म्हारय कसे पकडतात ते दाखवतोय. ह्याच्यावरती एक छोटंसं स्पेशल ब्लॉग बनवते मी, कारण इकडे आहेत ना आता माका एक दोन म्हारय दिसलेले आहेत, तर तुमका दाखवतो की म्हारय म्हणजे नेमका काय असता आणि कशा प्रकारे आपण ते पकडू शकता. तर ही बघा, ही आहे खाडी. तर या खाडीच्या किनारी किंवा दलदलीच्या भागात म्हारय असतात. आता पहिलो म्हारय दिसलेलो आहे तो हो बघा, अशा प्रकारे काही असे वर आलेले असतात एकदम, आणि काही असतात ना तर ते त्यांची फक्त तोंडच, म्हणजे हे आता वरती होतं म्हणा, पण त्यांची तोंड ना अशी एवढीशीच असतात, एवढी एवढीच अशी अशी असतात बाहेर, ती पटकन ना दिसत नाही. ज्यांची नजर बसलेली असता खाडीत फिरून फिरून त्या माणसांका दिसता. तर हे बघा, ही आहे म्हारय. तर अशा प्रकारे किनाऱ्यावर किंवा मग दलदलीच्या भागात पण असतात हे. ओके, तर पहिली म्हारय आपल्याला मिळालेली आहे आणि ही मोठी साईज आहे. तर म्हारय ह्यो मुळ्यांचाच प्रकार आहे. तर मुळे असतात त्याचप्रमाणे हे मोठे शिंपले असतात आणि ह्यांचा आहेत ना कालवण एक नंबर होता, पण माका जास्त करून फ्राय आवडतात, फ्राय केलेले आवडतात हे म्हारय. जर तुमका सात आठ जरी मिळालेत ना आणि तुमच्या घरात दोन तीन माणसं असतील, तीन चार माणसांचं कुटुंब असतात, तर त्यांचा आहेत ना एक टाइमचा मस्तपैकी कालवण होऊ शकता. माका खूप आवडतात मुळाचे सर्व प्रकार माका आवडतात. त्याचप्रमाणे आता इकडे एक पाण्यात आहेत ना आपल्याला दिसलेली आहे म्हारय, ही बघा दोन झालेत. अशा प्रकारे आहेत ना नजर ठेवायचे ह्या साईडला, आणि किनाऱ्यावरती पण असतात. इकडे ही बघा, ही एक बघितलं होतं, ही एकदम वरती झाली आहे. ही बघा आता ही अशी खाडी आहे आणि खाडीच्या किनाऱ्यावरती ही म्हारय आपल्याला मिळालेली आहे. तीन झालेत, अजून पाच सहा म्हणजे चार पाच जरी मिळालेत ना तरी आपला एक टाइमचा कोरड्याक होऊ शकता. चला मित्र हो, आता आपण आहेत ना हे बघत बघत पुढे जाऊया. खंय आहेत काय किनाऱ्यावरती अजून आपल्याला मिळत आहेत काय म्हारय. नजर थोडी आहेत ना तीक्ष्ण ठेवू लागणार आहे का, एकदम बारीक. पहिलो मोठं होऊन गेलो ना तर त्यानंतर कितीतरी लोकांनी नेल्यानी, एकेका माणसाने तीस तीस चाळीस चाळीस म्हारय नेल्यान, असे खूप लोकांनी नेल्यानी. काही ठिकाणी ना हे म्हारय असे बोडशान खरपून काढतात, बोडसा वगैरे घेऊन जातात, लानियो घेऊन जातात आणि ते खरपून काढतात, मुळे काढतात त्याचप्रमाणे. ह्यो बघा आलो दगड आईच्या गावात त्याच्या कसलं जोरात येत आहे बघा. आणि इकडे आतमध्ये आला जरा चिखलात म्हारय बघू.
आईच्या गावात जोरातच आलो. शा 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 शा. हे बघा पाणी. इकडे ना पाणी भरपूर आहे त्या साईडला जरा, म्हणून मी आता पलीकडच्या साईडला जातोय. पलीकडच्या साईडला आहेत ना रेवो आहे आणि पाऊस बघा केवढं जोरात आलोय तो. हय ना माका कुर्ली बिरली तरी दिसू दे वरच्या वर, पकडीन मग जरा तिका. त्या आईला जंगल बघा काय आहे त्या. ही बघा, ही एकदम छोटी आहे, पण त्यात मांस चांगला असणार आहे, तर ही पण घेऊया आपण. मुळ्यापेक्षा मोठी आहे पण. तर मित्र हो, मागच्या साईडला तुम्ही बघू शकता पाण्यात आहेत ना भरती लागलेली आहे आणि पूर्ण पाणी भरून गेलेलं आहे. त्यामुळे आहेत ना पुढे आपल्या काय म्हारय जास्त म्हारय जास्त मिळालेले नाहीत. तर म्हारय ह्यो शिंपल्याचाच प्रकार आहे. समुद्रात किंवा खाडीत फक्त मासेच मिळत नाही, तर अशा प्रकारचे विविध गोष्टीसुद्धा मिळतात. त्यापैकीच एक गोष्ट जी माझ्या आवडीची आहे ती म्हणजे म्हारय. तर शिंपल्याचा ह्यो प्रकार आहे. म्हारय, तोडय, तसरे, मुळे हे असे विविध प्रकार हे शिंपल्याचे सर्व प्रकार आहेत. तर आज आपल्या काय ना म्हारय फक्त चारच मिळाले. जर अजून चार पाच मिळाले असते तर मी तुमका कालवणसुद्धा दाखवलं असतं. पण कालवण मी आता कधीतरी पुढच्या भागात दाखवेन की म्हारईचा काल कालवण कशा करतात, कशा प्रकारे करतात आणि म्हारई फ्रायसुद्धा कसे करतात ते. तर पुढच्या वेळी जेव्हा मिळतील म्हारय आपल्या तर त्यावेळी मी तुमका दाखवेन. पण आजचं ह्यो म्हारईबद्दल माहितीपूर्ण व्हिडिओ कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.